हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर तुमचा आजचा दिवस खूप छान आणि सुंदर जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज सकाळची सुरुवात 7 वाजल्यापासून झालेली आहे. 7च्या अगोदरच म्हटलं तरी चालेल, पण खरं म्हणजे जी रुटीन असते ती दिवसाच्या कामाची ती 7पासून केलेली आहे. तर सगळ्यात अगोदर मी अवनीला स्कूलमध्ये सोडून आली आणि मग एकदम सर्व काही घरात आता झाडू वगैरे मारून घेणार आहे, कारण सकाळी सकाळी डब्याची वगैरे तयारी असते, त्यामुळे झाडू मारणं काही होत नाही. फक्त किचनचा झाडू मारून घेत असते मी आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे करून घेते. अवनीचा टिफिन वगैरे देते, त्यांचासुद्धा टिफिन देते आणि त्यानंतर मग शिवला झोपू घालत असते मी. तिकडून आल्यानंतर तिला सोडून आले की त्याला पहिलं झोपू घालते आणि मग घरातील सगळं काही कामं असतील राहिलेले मी ते सर्व काही 10, 10:30पर्यंत माझे पूर्ण करत असते. त्यापैकी एक म्हणजे पूर्ण घराला झाडू मारून घेणं, तर ते सगळ्यात मोठं काम आहे. तर सर्व काही झाडू मारून घ्यायचं म्हणजे त्याला पण खूप वेळ जातो. सगळा पसारा जिथल्या तिथं ठेवून द्यायचा. वस्तू कशा इकडं तिकडं पडलेल्या असतात. लहान मुलं स्कूलमध्ये जोपर्यंत जात नाहीत तोपर्यंत आपल्याला पूर्ण घर असं साफसफाई करता येत नाही. तसंच माझं पण होतं. ज्यावेळी अवनी स्कूलमध्ये जाते त्यानंतरच मग मी सर्व काही पसारा आवरत असते. ती गेल्यानंतर मग आणि शिव पण झोपून जातो, मग माझ्याकडे थोडासा वेळ असतो. त्या वेळेमध्ये मग मी झाडू वगैरे सर्व घराचा मारून झाडू पोछा सर्व काही करून घेते. आणि मग हेच थोडेफार जे कामं असतात सकाळी सकाळी जे आपण आवरतो ते सर्व काही कामं आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हे बघा, आता हॉलचा पण झाडू मारून घेतलेला आहे. हा आमचा शिव झोक्यात झोपला आहे. इकडून पण आता झाडू मारून घेते गॅलरीत वगैरे सर्व काही जिथल्या तिथं पसारा ठेवून दिला ना मग जरासं फ्रेश वाटतं घरामध्ये. नाहीतर खूप जास्त पसारा दिसत असेल तर मग कुठलीच कामे म्हणजे नाही का करूशी वाटत नाहीत आणि मन पण लागत नाही. पसारा जिथल्या तिथं जर असला तर मग अजून कामं करावीशी वाटतात आणि फ्रेश पण वाटतं घरात राहायला.
तर ना मी हे रात्री काही कपडे धुवून टाकले होते. बरेच असे कपडे असतात, त्यामुळे मग दिवसा जास्त मला नाही का टाईम भेटत नाही. मग मी काय करते, कधी कधी संध्याकाळी पण जर वेळ असला तर मग मी भरपूर असे कपडे बऱ्यापैकी धुवून टाकत असते. तर हेच मी आता बरेचसे असे कपडे धुवून घेतलेले आहेत. जे रात्री धुतले होते ते आता सुकलेत म्हणून मग मी घेऊन आले घरामध्ये आणि त्याच्या पण लगेचच घडी करून ठेवते, कारण घड्या जर नाही केल्या तर ते तसेच सोफ्यावर बराच वेळ तसेच पडून राहतात आणि मग दुसऱ्या कामाला आपण लागून जातो तर ते तसेच पडतात. मग त्यामुळे मग मी आणल्याबरोबरच सगळे काही फोल्ड करून कपाटात व्यवस्थित असे ठेवून देत असते. शिवचे पण आमचे कपडे छोटे छोटे असे सर्व काही मी नाही का त्याचे वेगळे आणि आमचे सर्वांचे वेगळे असे साईडला काढून ठेवते, कारण का मग पटकन सापडतात, आपण कुठं काय ठेवलं हे सुद्धा लक्षात येतं. आणि मग मी छोटे छोटे असे जे कापडी बास्केट्स असतात ती बनवलेली आहेत, त्याचे कपडे वेगळे, अवनीचे वेगळे आणि आमचेसुद्धा वेगळे असं मी ठेवत असते कपाटामध्येच. म्हणजे कसं ज्याचे त्याचे कपडे व्यवस्थित पटकन असे सापडून जातात, नाहीतर पूर्ण असे एकत्र होऊन जातात कपडे. किती जरी आपण फोल्ड करून ठेवले तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी जसेच्या तसे होतात ते कपडे. म्हणून मग मी सगळ्यांचे वेगवेगळे असे बास्केट्स बनवले आहेत, त्याने खूप इझिली असे आपण कपडे घेऊ शकतो. पसारा पण होत नाही कपाटामध्ये आणि छान पण आपलं कपाट असं ऑर्गनाईज होतं आणि व्यवस्थित पण दिसतं, दिसायला पण असं जास्त असं विचित्र वाटत नाही बघणाऱ्यांनासुद्धा. हे बघा, आता कपाटामध्ये मी जिथल्या तिथं कपडे ठेवून दिलेले आहेत सर्वांचेच. तर आता कपाट वगैरे सर्व काही आता आवरलं आहे मी. आता बाकीचे कामं बघू. आता काल ना मी पडदे वगैरे सगळे धुवून ठेवले होते परत एकदा, आणि आता तो लावून घेत आहे मी खिडकीचा पडदा. तर आता एकदम असं मस्त चमक आलेली आहे त्या पडद्याला, खूप छान असं धुतल्यानंतर घरामध्ये नाही का असे पडदे किंवा सोफ्यांचे कवर, बेडशीट जे सारखं वारंवार आपण बदलत राहिलो तर स्वच्छताही राहते आणि काही इन्फेक्शन वगैरे असलं होत नाही घरामध्ये. त्यामुळे शक्यतो आपण जेवढं होईल तेवढं स्वच्छ घर ठेवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे आणि आपली लहान मुलं जे असतात त्यांनासुद्धा असं छान वाटलं पाहिजे घरामध्ये. तर मग मी पण असंच करत असते, सारखे पडदे वगैरे आणि कपड्यांसोबत आपले एक एक जास्त नाही पण रोज एक दोन असं धुवून टाकायचे, म्हणजे आपल्याला पण जास्त ताण होत नाही.
वॉशिंग मशीन असलं तर वेगळी गोष्ट, पण आता आमच्याकडं पण नाही आहे वॉशिंग मशीन. मी हातानेच कपडे हे धुत असते. त्यामुळे मग मी थोडे थोडेसे असं नाही का रोज थोडेफार धुते, मग जेणेकरून जास्त लोड येत नाही. आता इथं मी किचनमध्ये आलेली आहे, चहा वगैरे ठेवला आहे मस्त असा. आता थोडंसं पाणी पिणार आहे बसून. सकाळी सकाळी आमुषापोटी मी रोज एक ग्लासभर पाणी पिते. जास्त म्हणजे असं कोमटच असतं ते, कसं पिलं ना सकाळी सकाळी आमुषापोटी तर चांगलं असतं पाणी पिल्याने. आणि ते एकदम सावकाश खाली बसून व्यवस्थित असं पाणी प्यायचं. जर टाईम असेल तर मग मी पिते असं निवांत बसून, नाहीतर मग कधी वेळ नसेल तर मग मी असंच कधी कधी उभा राहून किंवा असं नाही का पाणी पित असते किचनमध्येच. पण आता थोडासा टाईम पण होता म्हणून मग आता मस्त बसून असं पाणी पिऊन घेते. रोज सकाळी आमुषापोटी पाणी पिल्याने आपल्या शरीरातील जे नाही का निगेटिव्ह असं काही असेल तर ते धुवून जातं असं म्हणतात. म्हणून पोटातलं पोट साफ राहतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी पाणी हे पिलंच पाहिजे. तर हे बघा, आता मी मस्त अशी रांगोळी पण इथं काढत आहे. रांगोळी नियमितपणे काढली पाहिजे, पण कधी कधी मला टाईम भेटतो, कधी नाही, म्हणून मग मी असं जेव्हा वेळ भेटेल तेव्हा असं काढत असते. पण डेली असं नाही, पण कधी ना कधी असं नाही का सतत रांगोळी काढायला पाहिजे घराच्या समोर. रोज काढली तरी चालतं, कारण का रांगोळी ही लक्ष्मीला खूप प्रिय असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. लक्ष्मीला रांगोळी प्रिय असल्यामुळे तुम्ही बघा, पहिल्या बाया ज्या होत्या त्या सतत सडा रांगोळी असं करत असायच्या. आणि इकडे तर सडा वगैरे असं टाकायला जमत नाही, म्हणून मग थोडीफार रांगोळी काढली तरी चालते. आता पहिल्यासारखं कोणी सडा वगैरे सकाळी सकाळी टाकत नाही. गावाकडे छान वाटतं असं सकाळी सकाळी सडा बाहेर टाकायचा आणि रांगोळी काढायची. मस्त स्पेस पण भरपूर असतो, पण इथं तसं नाही, दरवाजासमोरच थोडासा स्पेस आहे, तर मग मी तिथंच थोडीफार रांगोळी काढत असते फरशी वगैरे सगळं पुसल्यानंतर. आता मस्त असा नाश्ता करून घेणार आहे मी, तर सर्वांनी नाश्ता करायला या. नाश्त्यामध्ये मी आज साबुदाण्याची खिचडी बनवली होती थोडीशी, सगळ्यांनी टिफिनला पण घेऊन गेलेत सर्वजण. आणि आता मी माझ्यासाठी पण थोडीशी ठेवली आहे, जास्त नाही पण मी थोडीशी खात असते. आणि एक बनानासुद्धा घेतलेला आहे. नाश्त्यामध्ये असं काहीतरी थोडंसं लाईटली आणि एखादं फ्रूट्स रोज नियमित खाल्लं पाहिजे. हे होतं माझं सकाळी 7 ते 10 पर्यंतचं रुटीन. आवडलं तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू परत अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना bye bye. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.